नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. vidhansabha निवडणुकीसाठी अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने पहिला डाव टाकला आहे. अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने 25 उमेदवार ठरवले आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अंतर्गत बैठकीतील 25 उमेदवारांची नावे ठरली आहेत. अजित पवार बारामतीमधूनच लढणार असल्याचं ठरल्याचे सूत्रांनी सांगितले. पुण्यात राष्ट्रवादी काँग्रेसच्या झालेल्या अंतर्गत बैठकीमध्ये 25 उमेदवारांची नावे फायनल करण्यात आली आहेत. त्या उमेदवारांना तयारीला लागण्याचे आदेश देण्यात आले आहेत. महायुतीमध्ये जागा वाटपाची चर्चा सुरू आहे, पण त्याआधीच राष्ट्रवादी काँग्रेसनं आपले 25 उमेदवार ठरवले आहेत. राष्ट्रवादीच्या अंतर्गत बैठकीत याबाबतचा निर्णय घेण्यात आला. महायुतीची चर्चा सुरू आहे, मात्र तयारी असावी या दृष्टीने आतापासून कामाला लागा असे सांगण्यात आले आहे. अजित पवार बारामतीमधूनच लढवणार हे आता जवळपास निश्चित झाले आहे. अजित पवार व्यतिरिक्त उमेदवार बारामतीत नसणार, त्यांच्या वक्तव्याचा विपर्यास केल्याची बैठकीत चर्चा झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. कोण असतील उमेदवार? उदगीर संजय बनसोडे, आंबेगाव दिलीप वळसे पाटील, दिंडोरी नरहरी झिरवळ, येवला छगन भुजबळ, पुसद इंद्रनील नाईक, वाई खंडाळा महाबळेश्वर मकरंद बाबा पाटील, पिंपरी अण्णा बनसोडे, परळी धनंजय मुंडे, इंदापूर दत्ता भरणे, रायगड अदिती तटकरे, कळवण नितीन पवार, मावळ सुनील शेळके, अमळनेर अनिल पाटील, अहेरी धर्मराव बाबा आत्राम, कागल हसन मुश्रीफ, खेड दिलीप मोहिते पाटील, अहमदनगर संग्राम जगताप, जुन्नर अतुल बेनके, वडगाव शेरी सुनील टिंगरे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.